नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
इडलीच्या पिठापासून होणारे डोसे. बहुतेक सगळ्यांच्या घरामध्ये इडलीचं पीठ तयार झालं की त्यापासून डोसे, उत्तापे करत असतात. तसंच आपली नुकतीच इडलीची रेसिपी झालेली आहे, त्यामुळं आज आता मी संध्याकाळी डोसे करणार आहे, त्यामुळे तीही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. इडलीचं पीठ केल्याचे सर्व साहित्य आणि योग्य प्रमाण इडलीच्या रेसिपीमध्ये दाखवलेलेच आहे, त्यामुळं मी ते आता परत रिपीट करत नाही. तसंच सांबारही त्याबरोबर दाखवलेलं आहे आणि चटणीची रेसिपीही त्याबरोबर शेअर केलेली आहे. आता मी फक्त डोसे करणार आहे आणि बटाट्याची भाजी ही सुद्धा A-1 Sugras रेसिपीमध्ये दाखवली असल्यामुळं त्या सगळ्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चटणी, A one Sugras recipe special बटाट्याची भाजी, सांबार. डोशाचा तवा पहिल्यांदा तापून घ्यायचा आणि त्याचं टेम्परेचर थोडं कमी करण्यासाठी एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन त्यामध्ये मीठ मिक्स करायचं आणि ते पाणी ह्या तव्यावरती शिंपडायचं. नंतर परत एका टिश्यू पेपरने तवा स्वच्छ करून घ्यायचा. अगदी थोडंसं इडलीचं बॅटर बाजूला काढून घेतलं आणि त्यातमध्ये थोडंसं घट्ट वाटल्यामुळं एक दोन ते तीन चमचे पाणी घातलं आणि डोसे घालायला सुरुवात केली. अगदी पातळ असा डोसाचा लेअर तव्यावरती दिलेला आहे आणि पेपर डोसा केलेला आहे. एखादा चपट्या बुडाचा डाव किंवा वाटी घेऊन तुम्ही हे पीठ पसरवू शकता. त्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे आणि कडेने आपोआप डोसा सुटायला लागतो तेव्हा असा डोसा रोल करून घ्यायचा आणि सर्व करायचा. इतका डोसा सोपा असतो हा.
दोन डोसे तर सर्व करून झाले. तिसरा डोसा असाच तव्यावरती कुरकुरीत करण्यासाठी ठेवणार आहे आणि हे दोन डोसे मात्र खायला घेणार आहे. असे हे मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेले पेपर डोसे अगदी ओटाने खाता येतील एवढे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हीही असे पेपर डोसे करा आणि मला कॉमेंट्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.